Mayuri Hagawane यांची तक्रार आली होती. एकाच दिवशी दोन्ही तक्रारी महिला आयोगाला मिळाल्या. चोवीस तासात तक्रारी बावधन पोलीस ठाण्यात कारवाईसाठी पाठवल्या. तक्रारीबाबत कारवाईच्या सूचना दिल्याचा खुलासा महिला आयोग अध्यक्षा चाकणकरांनी केलाय. तर वैष्णवी प्रकरणावरून रोहिणी खडसेंनी चाकणकरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आपण पाहू शकतोय राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया उमटतायत या प्रकरणावर. मात्र पक्षाचा आणि पक्षातील नेत्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही असं राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून सांगण्यात आलंय.
ती जी तक्रार होती ती त्यांच्या भाऊ, भाऊजय आणि घरातल्या लोकांच्या विरोधात होती. आमच्याकडे दुसरी तक्रार आली सहा अकरा दोन हजार चोवीसलाच, त्याच दिवशी तक्रार आली, ती होती मेघराज जगताप म्हणजे मयुरी हगवणे म्हणजे मयुरी जगताप यांच्या भावाने आमच्याकडे त्याच दिवशीची तक्रार केली होती. त्या अनुषंगाने सात तारखेला साडे अकरा वाजता म्हणजे सहा तारखेला तक्रार ह्या दोन्ही आल्या, एकाच दिवशी दोन्ही तक्रारी लागोपाठ आल्या आणि सात तारखेला या दोन्ही तक्रारी ह्या बावधन पोलीस स्टेशनला पाठवून त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी राज्य महिला आयोगाने तक्रारदारांना पत्र पाठवलं, पोलिसांनाही पत्र पाठवलं आणि याच्यामध्ये कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना दिल्या.
की जर महिला आयोगाकडे तक्रार नोंदवल्या गेली, पोलीस स्टेशनला ही तक्रार नोंदवल्या गेली तर ती कारवाई का झाली नाही, तुम्ही कारवाई काय केली हे पण उत्तर द्यावं. आणि एवढे दिवस झाल्यानंतर आज महिला आयोगाचे अध्यक्ष इथे येऊन जर भेटत असतील तर याला काय म्हणावं आपण? म्हणजे त्यांना पक्षाचे कार्यक्रम करायला वेळ मिळतोय, त्या सातारा, सांगली, कोल्हापूर कुठे कुठे पक्षाचा कार्यक्रम करायला फिरतायत, पण त्यांना इथे यायला वेळ मिळत नाहीये. एवढं झाल्यानंतर ती महिला येऊन तक्रार करते, चर्चेतनं काय वादातनं तुम्ही मार्ग काढताय? तुम्ही अटक का नाही केली त्यांना? तुम्हाला तुम्ही मी म्हणते ना, यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा का गुन्हा नोंद करू नये? यांनी यांच्या स्वतःच्या जबाबदारीत नाही मुक्त होऊ शकणार नाहीयेत.